व्यक्त होणार आहे.
आपल्या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहनजी बने, रत्नागिरी शहराचे माजी नगराध्यक्ष आदरणीय बंड्याशेठ साळवी, आपले प्रांत अधिकारी जीवनजी देसाई, सरपंच काझी मॅडम, साक्षीताई कुमठेकर, भैया शेठ शिंदे, पप्पू सावंत, पप्पू शिवालकर, सर्व आमचे उपस्थित असलेले ग्रामपंचायतीचे सदस्य, सर्व पंचायत समितीचे अधिकारी आणि ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, शेतीची कामं असताना देखील आणि पाऊस असताना देखील आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि दुसरे धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की शिक्षकांनी आता मुलांकडनं स्वागत गीत म्हणून घेतलं आणि ते स्वागत गीत ऐकताना मी प्रांताधिकाऱ्यांना असं सांगत होतो की गेली कित्येक वर्ष हे रत्नागिरी जिल्ह्याच्या मराठी शाळेमध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. म्हणजे मी देखील पहिली दुसरीमध्ये असताना हेच स्वागत गीत म्हणायचो. आणि शिक्षकांचं कौतुक एवढ्यासाठीच आहे की मला देखील पालकमंत्र्यांना देखील दुसरी तिसरीत गेल्यासारखं वाटलं आणि विद्यार्थ्यांनी देखील अतिशय चांगलं स्वागत गीत आमच्यासाठी इथं गायलं. आणि गेली पंचवीस तीस पन्नास वर्षाची परंपरा माझ्या मतदारसंघातली ही शिरगाव शाळा जपते त्याची प्रचिती देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आली. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये हिंदी शिकवायचं की नाही याच्यावरनं फार मोठा वादंग उठलेला असताना माझ्या मतदारसंघातली मुलं किती चांगल्या पद्धतीनं मातृभाषा म्हणजे मराठी बोलू शकतात त्याचं प्रत्यंतर आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आले आणि म्हणून शिक्षकांचं मनापासून मी कौतुक करतो. आज शाळेची नवीन इमारत शासनामार्फत इथल्या विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. मी अनेक ठिकाणी ज्यावेळी कार्यक्रमाला जातो, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी कार्यक्रमाला जातो, तर आपल्या मतदारसंघाचा आवर्जून उल्लेख मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेच्या ठिकाणी करतो. आणि याचं कारण असं आहे की आपल्या रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये दामले विद्यालय नावाची जी शाळा आहे ही महाराष्ट्रातली पटसंख्या सगळ्यात जास्त असणारी एकमेव शाळा आहे.
पहिली ते दहावी विद्यार्थी त्यांची संख्या जर आपण बघितली तर ती चौदाशे सत्तर आहे. आणि बंड्याशेठ, परवा तर मला आश्चर्याचा धक्का बसला की पहिलीच्या वर्गामध्ये एकशे शहाऐंशी विद्यार्थी आहेत. पहिलीच्या वर्गामध्ये मराठी शाळेत, नगरपालिकेच्या शाळेत एकशे शहाऐंशी विद्यार्थी असणं हे महाराष्ट्रातलं एक अद्भुत आश्चर्य आहे आणि ते आपल्या रत्नागिरीच्या मतदारसंघामध्ये आहे. त्याचा देखील मला सार्थ अभिमान आहे. याचं श्रेय पालकांना देखील जातं, याचं श्रेय शिक्षकांना देखील जातं. आणि मराठी शाळेमध्ये शिकल्यामुळं काही कमी पडत नाही असा संदेश देणाऱ्या प्रमुख पालकांचं मी अभिनंदन करतो. मी देखील आज राज्याचा उद्योग मंत्री आहे, मराठी भाषेचा मंत्री आहे. मी देखील अनेक वेळा परदेशामध्ये उद्योग विभागाच्या मार्फत जातो, परंतु मला मराठीचा अभिमान आहे. मी परदेशामध्ये गेल्यानंतर देखील मराठी बोलतो, त्याच्यामुळं मराठी बोलता आल्यामुळं कुठेही काय आपल्याला कमी पडत नाही. माझ्यासारख्या उद्योग मंत्र्यानं परदेशामध्ये जाऊन मराठी बोलत बोलतच पंधरा लाख बहात्तर हजार कोटीची गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये आपण आणली. त्याच्यामुळे मराठी भाषा ही खरी आपली अस्मिता आहे. मराठी भाषा हे आपलं वैभव आहे. आणि म्हणून इथल्या सगळ्या पालकांना मी अजून एक सांगतो की ज्या पद्धतीचं एक वातावरण तयार केलं जातं की हिंदीची भाषा ही पहिलीपासून आपण सक्तीची केलेली आहे, असं कुठेही केलेलं नाही. हिंदी भाषा ही सक्तीची नाही, हिंदी भाषा ही अनिवार्य केलेली नाही, परंतु याचं काही लोक राजकारण करतायत, त्या राजकारणाला कोणी बळी पडू नये हे देखील मला या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे. अनेक मान्यवर इथं आहेत, माझ्यासोबत काम करणारे पदाधिकारी आहेत, अधिकारी देखील आहेत, अनेक ग्रामस्थ आहेत. या ग्रामस्थांना देखील मी एक विनंती करतो. पाच वर्षापूर्वी जसा आज राज्याचा मी उद्योग मंत्री आहे, तसं पाच वर्षापूर्वी राज्याचा मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. आणि आज जे काही हिंदी नको म्हणून सांगतायत त्यातले एक जे प्रमुख नेते आहेत बंड्या शेठ, ते राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि ते राज्याचे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र राज्याने एक धोरण निर्माण केलं. त्या धोरणाचं नाव शैक्षणिक धोरण वीसशे वीस. ते धोरण निर्माण करणारे कोण होते, त्या कमिटीचे अध्यक्ष कोण होते, तर शास्त्रज्ञ डॉक्टर माशेलकर साहेब होते. आणि माशेलकर साहेबांनी त्यांच्या अहवालामध्ये असं लिहिलं की भविष्यामध्ये पहिलीपासून बारावी पर्यंत प्रत्येक मुलाला जसं मराठी बोलता आलं पाहिजे, जसं इंग्रजी बोलता आलं पाहिजे, तसं हिंदी देखील बोलता आलं पाहिजे. असं दोन हजार बावीस फेब्रुवारीमध्ये एक अहवाल कॅबिनेटमध्ये सादर झाला आणि तो सादर झालेला अहवाल स्वीकारण्याचं काम आता जे आंदोलन करतायत त्यांनी सगळ्यांनी केलं आणि तिथं खऱ्या अर्थानं हिंदी आणि सक्ती हा शब्दप्रयोग प्रचलित झाला. म्हणून मला माझ्या मतदारसंघातल्या पालकांच्या मनामध्ये कुठेही संभ्रम निर्माण होऊ नये किंवा कुठेही शंका निर्माण होऊ नये म्हणून जाहीरपणानं सांगायचं आहे की आमच्या सरकारनं हिंदी कुठेही सक्तीची केलेली नाही, कुठेही अनिवार्य केलेली नाही. ज्यांना हिंदी बोलायचं नाही, हिंदी भाषा स्वीकारायची नाही, त्यांना देखील मुभा महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा उगम कुठे झाला तर फेब्रुवारी दोन हजार बावीस ला डॉक्टर माशेलकर साहेबांची समिती जर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी स्वीकारली नसती तर हिंदी सक्ती हा शब्दच महाराष्ट्रामध्ये आला नसता. खरं तर त्यांच्या विरोधात आपण सगळ्यांनी मोर्चा काढला पाहिजे की तुम्ही हिंदीची भाषा ही दोन हजार बावीस फेब्रुवारीला स्वीकारली म्हणून आता हे फॅड पुढे आलेलं आहे. त्याच्यामुळे ही जी काही लोक आपल्याला सांगतायत हिंदी आपल्यावर सक्ती केलेली आहे, तिथे शिक्षक वर्ग देखील आहे. शिक्षक देखील तुम्हाला सांगतील की हिंदी कुठेही सक्तीची केलेली नाही किंवा अनिवार्य केलेली नाही. हा गैरसमज आपल्या मनातनं आणि आपल्या डोक्यातनं आपण काढून टाकावा. आज नवीन इमारत आपल्याला मिळते, नवीन इमारत मिळाल्यानंतर नवीन संकल्प करण्याची आवश्यकता आहे, नवीन काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याची आवश्यकता आहे. आणि हे करत असताना मला जसं पालकांना सांगायचं आहे तसं शिक्षकांना देखील एक गोष्ट सांगितली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक शिक्षक आहेत जे फक्त आठ तास ड्युटी करत नाहीत, जे बारा बारा तास ड्युटी करतात. प्रांत अधिकारी साहेब, एकदा आम्ही एकदा शाळेत गेलो होतो, प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेची, आदिवासी मुलांचा भर फार मोठ्या पद्धतीनं. आणि ज्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या मुलांना विचारलं की तुमचं हस्ताक्षर कसं आहे, त्यावेळी त्या मुलांनी दोन्ही हातामध्ये पेन घेतलं आणि दोन्ही हातामध्ये पेन घेऊन उजव्या हाताने त्यांनी मराठी लिहून दाखवलं आणि डाव्या हाताने त्यांनी इंग्रजी लिहून दाखवलं. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना विचारलं की तुम्हाला पाढे किती पर्यंत येतात, आणि नंतर मला पण विचारलं. आता मला विचारल्यामुळे तहसीलदार साहेब माझी अडचण झाली. मी म्हटलं मला तीस पर्यंत येतात, पण मला गुणाकार भागाकार करावा लागतो किंवा तीसचा पाढा लिहिताना पहिला तीनचा लिहावा लागतो आणि मग शून्य शून्य लिहावं लागतं, एवढाच माझा तीसचा पाढ्याचा संबंध आहे. पण ज्यावेळी मुलांना विचारलं की तुम्हाला कितीचा पाढा येतो, आमच्या समोर एका विद्यार्थिनीनं तेराशे साठचा पाढा दोन मिनिटांमध्ये म्हणून दाखवला. मला असं वाटतं की हे देखील शैक्षणिक नाविन्यपूर्ण उपक्रम हे शाळांमध्ये शिकवले पाहिजे. विद्यार्थ्यांना समजून सांगितलं पाहिजे की मराठी शाळेमध्ये शिकणं हे काही अडचणीचं नाही. ज्या शाळेमध्ये तेराशे साठ चा पाढा ऐकवला जातो मुलांकडनं, तिथं शिक्षण हे जागतिक स्तरावरचं आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो याचा मला सार्थ अभिमान आहे, मला कधीही कमीपणा वाटला नाही. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणं, नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकणं हे कुठेही कमीपणाचं आहे अशातलं समजून उपयोगाचं नाही. जिल्हा परिषदेमध्ये शिकलेलाच तुमचा आमदार राज्याचा आज उद्योगमंत्री झालाय याची नोंद देखील आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि दुसऱ्या एका शाळेमध्ये गेलो, ती तर शाळा अभिनव शाळा आहे. म्हणजे ही जशी शाळा आहे तशी एका शाळेचा वर्ग हा विश्रांतीगृह केलेला आहे.
ही मुलं शिकत असताना त्यांना डुलकी लागते, तर ते मुख्याध्यापक काय करतात, डुलकी लागलेल्या मुलाला घेऊन त्या विश्रांती गृहामध्ये जातात, त्याला गाणी म्हणतात, त्याला झोपवतात आणि दोन तास जर ते मूल झोपलं तर बाकीच्या सगळ्यांनी घरी जायचं आणि शाळा संपल्यानंतर दोन तास ते शिक्षक तुला त्या मुलाला शिकवतात. ही काय शिक्षकाची ड्युटी नाहीये. शिक्षकाची ड्युटी जसं संघटना सांगतात तसं इतकं तासच काम केलं पाहिजे अशी शिक्षकांची ड्युटी आहे. परंतु आपलं मूल समजून ज्यावेळी झोपलेलं मूल घरातलं उठतं त्यांना जसं आई वडील शिकवतात तसं त्या मुलाला उठल्यानंतर सुद्धा रात्री आठ वाजू दे, दहा वाजू दे, तो शिक्षक त्याला शिकवतो. आणि ती शाळा किती दिवस चालू असते अंदाज? तीनशे पासष्ट दिवस. तीनशे पासष्ट दिवस सुटीच्या दिवशी देखील स्वतःच्या पैशानं कुलूप घालून ते वर्ग चालू ठेवतात, मुलांना बोलवतात, त्यांचं ट्रेनिंग घेतात. आणि एवढंच नाही, जे मुलांना इंग्रजी शिकवतात ते त्यांच्या पालकांना आलं पाहिजे म्हणून पालकांना देखील इंग्रजी शिकवण्याचा प्रयत्न ते करतात. आम्हाला शिक्षकांकडनं ही अपेक्षा आहे. ज्यावेळी तुमचा विश्वास मुलांवरचा वाढेल आणि मुलांचा विश्वास तुमच्यावरचा वाढेल, त्याच्यापेक्षा पालकांचा विश्वास तुमच्यावरचा वाढेल, तरी पटसंख्या कमी होणार नाही. आपण जर व्यासपीठावरच्या मंडळींना आता विचारलं आणि शिक्षकांना एक प्रश्न विचारला, अडचणीचा होईल, काय सांगा प्राणसाहेब की तुमची मुलं कुठच्या शाळेमध्ये शिकतात, काय उत्तर असेल? तर अंकट समोर. त्याच्यामुळं आपण शिकवताना ज्यावेळी दुसऱ्याला मार्गदर्शन करतो त्यावेळी जर आपल्याला प्रश्न विचारला की तुमची मुलं कुठच्या शाळेमध्ये शिकतात, त्यावेळी ताठ मानेनं सांगता आलं पाहिजे की माझी मुलं देखील जिल्हा परिषद या शाळेमध्ये शिकतात. अशा पद्धतीची शिक्षण पद्धतीची कुठंतरी जी चांगली आहे ती आपण देखील शिक्षकांनी स्वीकारली पाहिजे. कदाचित मगाशी स्वागत गीताच्या निमित्तानं मी त्यांचं अभिनंदन केल्यानंतर त्यांना असं वाटलं असणार की मी आता सगळंच त्यांच्याबद्दल चांगलं बोलणार. हे चांगलंच बोलतो, मी काय वाईट बोललेलोच नाही. तुमच्यामुळेच या रत्नागिरी तालुक्यातली मुलं घडतायत, जिल्ह्यातली घडतायत, त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं काही कारण नाही. पण अजून एक अभिनव कार्यक्रम जो देशाच्या पातळीवर फक्त रत्नागिरीमध्ये राबवला जातो तो देखील पालकांना माहिती असला पाहिजे. आज आपण तीस हजार विद्यार्थ्यांची सायन्सवरची परीक्षा घेतो, त्याच्यातनं आपण तीन हजार विद्यार्थी सिलेक्ट करतो, त्याच्यानंतर शंभर विद्यार्थी सिलेक्ट करतो, शंभर विद्यार्थ्यांची देखील परीक्षा घेतो आणि शंभर विद्यार्थ्यांची परीक्षा घेतल्यानंतर त्यातली बावीस मुलं आपण अमेरिकेला नासाला पाठवतो. हा उपक्रम देशात कुठच्या जिल्ह्यामध्ये होत नाही. कुठेही जाऊन कोणालाही विचारा. आणि रत्नागिरीमध्ये तर चिकित्सक फार आहेत, त्याच्यामुळे हे बोलल्यानंतर ते बघणारच आहेत खरं हे देशात होतंय की नाही. आणि जर होत नसेल किंवा होत असेल तर टुपकन ते ह्याच्यावर पाठवणार आहे, कशावर ते व्हॉट्सअपवर, हे पण मला माहिती आहे. त्याच्यामुळे हा देशातला अभिनव उपक्रम आहे. आणि या वर्षी जी अडचण निर्माण झाली ही देखील कोणाला माहित नसावी पालकांना.
ज्यावेळी अमेरिकेच्या एम्बसीनं आपल्या आठ मुलांना नाकारलं, आपल्या आठ विद्यार्थ्यांचा विजा नाकारला, आम्ही अमेरिकेला देखील सांगितलं आम्ही तुमच्यापेक्षा चांगल्या देशामध्ये त्यांना पाठवू आणि अमेरिकेचा विजा रद्द झाल्यामुळं त्यांचा आम्ही सिंगापूरचा विजा काढला आणि देशातलं सगळ्यात मोठं सायन्स सेंटर आहे ते बघायला आपली आता या तालुक्यातली, या जिल्ह्यातली, ग्रामीण भागातली मुलं जाणार आहेत. त्याच्यामुळे ही जी आधुनिक शिक्षण पद्धती आहे ही आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. विशेषतः शिक्षकांनी स्वीकारली पाहिजे, पालकांनी स्वीकारली पाहिजे आणि पालकांनी स्वीकारत असताना पालकांची मानसिकता देखील बदलली पाहिजे. जसं दामले विद्यालयामध्ये पहिलीच्या वर्गामध्ये एकशे शहाऐंशी विद्यार्थी असतात, पण शिरगावच्या पहिलीच्या वर्गामध्ये चाळीस विद्यार्थी का नसतात, याचं देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. मला आठवतं, मी राज्याचा नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो आणि एकदा नागपूरच्या दौऱ्यामध्ये गेलो होतो. आजही त्या अधिकाऱ्यांचं नाव मला आठवतं, श्याम वर्धने नावाचे एक अधिकारी नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त होते. त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही सहा महिन्यानंतर या. मी गेलो होतो डिसेंबरच्या दरम्यान, पण सहा महिन्यानंतर ज्यावेळी जून सुरू होईल त्यावेळी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये या म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि सहा महिन्यानंतर गेल्यानंतर आश्चर्यजनक मुलांची संख्या तिथं वाढली. त्यांनी काय केलं होतं, ते मोबाईल नव्यानं आला होता. कुठच्याही शाळेमध्ये मोबाईलवरनं प्रेझेंटेशन होत नव्हतं. आपण लहानपणी भिंग लावायचो, बघितलं का रोहनजी भिंग लावून पिक्चर खोक्यामध्ये? ते भिंग लावल्यामुळं काय व्हायचं की अलीकडचं चित्र आहे ते मोठं दिसायचं. ती टेक्नॉलॉजी श्याम वर्धनेने मोबाईलमध्ये आणली आणि मोबाईल चालू करायचा आणि त्याच्यासमोर मोठा स्क्रीन काच ठेवायची, त्याच्यामुळे त्या मोबाईलवरचं चित्र हजार पटीनं मोठं मुलांना दिसायचं. ही एक वेगळी टेक्नॉलॉजी त्यांनी जनरेट केली आणि सहा महिन्यात नागपूर महानगरपालिकेमध्ये असलेल्या मुलांपेक्षा दीडपट वाढ झाली. माझी विनंती आहे अधिकाऱ्यांना देखील, गट शिक्षणाधिकारी देखील इकडे आहेत, बदल्यांमध्ये जास्त न रमता किंवा कुठचा शिक्षक कुठं पाहिजे याच्यामध्ये जास्त न रमता आपण शिक्षकांना चांगल्या पद्धतीचं काम दिलं पाहिजे, शिक्षकांकडनं चांगल्या गोष्टी करून घेतल्या पाहिजेत. आणि म्हणून निपुण शिक्षण पद्धती तुमची आहे ना काहीतरी, त्याचा मी परवा आढावा घेतला आणि आढावा घेतल्यानंतर सगळ्या शिक्षकांना मी विचारलं की जसं दोन हाताने मुलं लिहिताना मी बघितलंय तसं तुमच्याकडे नाविन्यपूर्ण काय? दुर्दैवानं अशा पद्धतीचं नाविन्यपूर्ण आपल्याला काही दिसलं नाही. आपल्या मुलांचा ऐकू लेवल फार मोठा आहे, त्यांची ग्रास्पिंग पॉवर ही देखील फार मोठी आहे, शब्द स्वीकारण्याची ताकद त्यांच्यामध्ये फार जास्त आहे, शिकवलेलं ग्रहण करण्याची ताकद देखील मोठी आहे, परंतु आपण काय शिकवतो त्याच्यावर त्याचं भवितव्य आहे. आणि म्हणून मला पालकांना विनंती करायची आहे की जर तुमच्याकडे मोबाईल असेल, मुलांकडे मोबाईल असेल तर तो मोबाईल शिक्षणासाठी वापरला गेला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करावेत, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आज या शाळेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि या शाळेतनं बाहेर पडणारा विद्यार्थी हा या तालुक्याचं नाव उज्ज्वल करेल, जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करेल आणि देशाचं देखील नाव उज्ज्वल करेल ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा ज्यांनी हा कार्यक्रम घेतला त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सायकल वाटपाचा देखील कार्यक्रम आहे. ही सायकल बघितल्यानंतर मला देखील मंत्रालयात आता सायकलनं जावं असं वाटायला लागलेलं आहे. एवढी चांगली सायकल आपल्या विद्यार्थ्यांना आमच्या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून मिळणार आहे. ज्यांनी या सायकली देण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवलाय त्या भैया शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक कौतुक करतो आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी आणि भवितव्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. छान असं मनोगतपर मार्गदर्शन आपल्याला साहेबांनी दिलंय. आता आपण शाळेतले जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण सायकली वाटप करणार आहोत. वर्ग पहिले पहिलीचा वर्ग आहे बाणे पवित्रा दिनेश. या सर्व सायकली, सदतीस सायकली आणि आशा सेविकांना पंधरा रेनकोट हे आपले उपतालुका प्रमुख भैयाशेठ शिंदे यांनी दिलेलं आहे. साहेबांना विनंती करतो. पहिलीचा वर्ग बाणे पवित्रा दिनेश कोण आहे? काव्या सुरेंद्र सुर्वे पहिलीची विद्यार्थी आहे.
आभार नंतर, आभार नंतर. हो हो.
पहिलीची विद्यार्थी आहे काव्या सुरेंद्र सुर्वे. खुशी उस्मान शेख. त्याला विद्यार्थ्यांनी पटकन यायचं आहे. अंश पंकज माचिवले, स्मित मंदार बाणे, मिहिरा सूरज घडशी, आसिफा मुबारक किणी. विद्यार्थ्यांनी सायकल जवळ यायचं आहे सगळ्या विद्यार्थ्यांनी. दुसरीचा दुसरीचा वर्ग स्पृहा चंद्रकांत ठोंबरे, अवनी भाग्येश मास्कर, शुभ्रा सुशील कारकर, श्रेया नरेंद्र तारवे, रफिक हुसेन इसाक, आयुष प्रेमजीत लडकत, आहान मशाक पुर्णे, अलिशा इब्राहिम शेख. वर्ग तिसरी. सर्व विद्यार्थ्यांनी सायकल जवळ यायचंय.
हा, सातवीचे,
किती आहेत? हा, मग त्यांना पण बोलव.
सहावी सातवीचे विद्यार्थी मिलिंद रेडकर, मिलिंद तन्वी मिलिंद रेडकर, कावेरी सुरेश हातागळे, निधी प्रमोद आंबेकर, मो असद मौला अली कुर्णे.
पाठी बसून घ्या मग.
मोठ्या विद्यार्थ्यांनी मागे यायचंय शाळेजवळ. मोठ्या शाळेजवळ मोठ्या मोठ्या विद्यार्थ्यांनी सायकलीजवळ यायचंय. कृपया आपले जे प्रतिनिधी आहेत, आपले जे शिवसैनिक आहेत त्यांनी सहकार्य करायचंय. सर्व शिवसैनिकांनी सहकार्य करा. मुलांना वरून घ्या. पालकांची गर्दी कमी करून विद्यार्थ्यांना पुढे घ्या. आपल्या कार्यकर्त्यांनी सहकार्य करा. अर्णव सूर्यकांत माले, आराध्य दिनेश पेटकर आणि दक्ष पंकज आवले या सर्व विद्यार्थ्यांनी सायकलवर बसायचं आहे. पहिली ते सातवीचे विद्यार्थी सदतीस विद्यार्थ्यांना सायकलीचं वाटप, तसेच पंधरा आशा सेविका यांना रेनकोटचं वाटप आज मंत्री महोदय यांच्या हस्ते होणार आहे. पहिले विद्यार्थी, नंतर आशा सेविका. सगळ्या विद्यार्थ्यांना जवळ करा. आशा सेविका नंतर आधी सायकल वाटप. अनघा अरुण कांबळे, मानसी विवेक गावडे, प्रीती सुनील कांबळे, दीपा रत्नदीप कांबळे, स्नेहल पांडुरंग शिंदे, वंदना तुकाराम गावडे या आशा सेविकांनी यायचंय. साहेब जरा दोन मिनिटं फक्त एक वेळ द्या, दोन मिनिटं. मयुरी मधुकर कांबळे, सपना आतिश जाधव, दक्षता दीपक जाधव, वैदेही वैभव चव्हाण, युक्ता मंदार शितप, स्वप्नाली निलेश पानगले, अक्षया शुभम नेवरेकर, श्रद्धा गजानन पालकर, अश्विनी अनंत आपकरे ठीक यांनी या आशा सेविकांनी साहेबांजवळ यायचंय. यांना रेनकोट वाटप आहे. या सगळ्या आशा सेविकांनी यायचंय, जी आता मी नावं वाचली यांना रेनकोट वाटप साहेबांच्या हस्ते.
हे तुझी पाय टेकत नाही तुझी हा?
आशा सेविकांना रेनकोट वाटप साहेबांच्या हस्ते. पंधरा आशा सेविका आहेत आणि सदतीस विद्यार्थी आहेत.
नाही नाही, सगळीच फक्त विद्यार्थ्यांना.
सदतीस विद्यार्थ्यांना सायकल वाटप. विद्यार्थ्यांनी सायकलवरती बसा.
आभार आभार.
सर्व उपस्थित या मान्यवरांचं या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित.